हॅलो गाईज, आज ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा पहिला दिवस आहे. मी सकाळ सकाळी लवकर उठून देवळात आलेली आहे. सगळ्यात पहिले आम्ही आमच्या गावदेवी ओलुआई मातेची ओटी भरलेली आहे. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर महाराजांची तस्वीर आणि त्यासमोर ज्ञानेश्वरी ठेवून आम्ही पूजनासाठी तयारी करत होतो. त्यानंतर माननीय ह भ प गुरुवर्य प्रकाश महाराज पाटील यांचं आम्ही स्वागत केलं. त्यानंतर आमचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचा आम्ही अभिषेक घातला.
ग्रंथराज ज्ञानेश्वर महाराजांचं या ठिकाणी त्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्वांनी अगदी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद करायचा आहे.
त्यानंतर संध्याकाळी श्री राधाकृष्ण हरिपाठ मंडळ कुंडेवहाळ यांच्याकडून एक सुंदर हरिपाठ सादर झालं.
मकर कुंडले तलपते श्रवणे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुलसी हार गळा कसे पितांबर देव.
ह भ प श्री श्याम महाराज वास्कर यांचं आम्ही स्वागत केले. त्यांचं सुश्राव्य कीर्तन आम्हाला ऐकायला मिळालं.
मानवी जीवनाला उपदेश करणारा असून जीवनामध्ये नाम साधना काय आहे असा नाम साधना सांगणारा चार चरणांचा अभंग तुमच्या समोर चिंतना करता सर. प्रस्तुत भावार्थाला सुरुवात करण्यापूर्वी, प्रारंभ करण्यापूर्वी ज्यांचा अधिकार किती मोठा असेल, तुकाराम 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 तुकाराम.